आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन. तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही. तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परम पूज्य जगी. तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समाप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्र समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
हे पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
हे पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
हे दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, हो त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. पांडुरंग करो प्रथम नमन, दुसरे चरण संताजिया, दुसरे चरण संताजिया, दुसरे चरण संताजिया, दुसरे चरण संताजिया.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा. निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. अद्यत्र जननी देवाची, अद्यत्र जननी देवाची. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. आई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. अद्यैत्र जननी देवाची ये, काय माझी वाणी मानेल संतांसी, रंजवू चित्तासी आपुलिया. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे देही प्रेम काही कळा. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग पैठण निवासी शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांचा असून भगवंताची आवड प्रतिपादन करणारा आणि वारकऱ्यांचे अंतर्बाह्य लक्षण प्रतिपादन करणारा अवघ्या चार चरणाचा अभंग आज सेवेकरिता निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
अभंगाच्या भावार्थाकडे वळण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं ते म्हणजे वक्त्याचं आद्य कर्तव्य समजलं जातं. आणि तो म्हणजे असा की थोर साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या परभणी या पुण्यनगरीमध्ये चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहाचं तेरावं वर्ष चालू आहे. तसेच भागवताचार्य भगवान महाराज पुरी यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताह चालू असलेला व तसेच आमचे भागवत इथं भागवत चालू असलेले भागवताचार्य विजयानंद महाराज हेही उपस्थित आहेत. तसेच माझे गुरुवर्य हरिभक्त पारायण दत्ता महाराजही उपस्थित आहे व तसेच सर्व गायनाचार्य, मृदुंगाचार्य, टाळकरी सर्वांच्या आभार मानून कीर्तनाला सुरुवात करते. विठ्ठल विठ्ठल. अभंगाचा सरळ सरळ अर्थ बघायचा झाला तर अभंगाच्या प्रथम चरणामध्ये नाथ महाराज म्हणतात, आवडे देवासी तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन. माझ्या भगवान परमात्माला एकच प्रकार आवडतो आणि तो म्हणजे नामस्मरण. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये नाथ महाराज काय म्हणतात, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. याच प्रकारामध्ये माझ्या भगवान परमात्म्याला पवित्र अशी तुळशीची माळ गळ्यात घातलेली आवडते आणि कंपाळाला गोपीचंदन टिळा लावलेला आवडतो. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये नाथ महाराज काय म्हणतात, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही. या अनमोल जन्माला येऊन आषाढी कार्तिकी पंढरीची वारी करा, हेही माझ्या भगवान परमात्म्याला आवडते. व तसेच अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये नाथ महाराज काय म्हणतात, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परम पूज्य जगी. एवढे सगळे नियम ज्याच्या जीवनामध्ये झाले किंवा ज्याने ते सामर्थ्याने पाळले तो मला भगवान परमात्मा समान आहे असे नाथ महाराज म्हणतात. हा झाला अभंगाचा सरळ सरळ अर्थ किंवा थोडक्यात अर्थ. आणि आपल्या भाषेत सांगायचं झालं तर आजची ठळक बातमी. विठ्ठल विठ्ठल.
झाला झाला
कीर्तन कीर्तन कीर्तन. कीर्तन म्हणजे काय तर कीर म्हणजे अंधार आणि तन म्हणजे शरीर. शरीरातला अंधकार घालवणे घाले घालवणे व ज्ञानाचा दिवा लावणे म्हणजे कीर्तन होय. विठ्ठल विठ्ठल.
झाला झाला.
माझ्या नाथरायांना राग अजिबात येत नव्हता, नाथरायांना कामक्रोध अजिबात नव्हता. कारण कामाची नाही जेथे क्रोध कैसा तेथे कैसे भांडणारे. त्यांना राग अजिबात येत नव्हता, कारण त्यांचा अधिकार एवढा मोठा होता की विश्वाचा मालकही त्यांच्या सत्या वृक्षाचे पाने हलत नव्हता. वृक्षाची पाने हाली ज्याची सत्ता, राहिली अनंता मग कोटे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. असा असणारा माझा भगवान परमात्मा. पण त्यांनी नाथांच्या घरी छत्तीस वर्ष चाकरी केली.
तुम्ही म्हणाल काय केलं? बारा वर्ष चंदन घासले, बारा वर्ष धुनी धुतली आणि उरलेली बारा वर्ष कावडीने पाणी भरले. कावडीने पाणी जागर चक्र पाणी वाहे, कावडीने पाणी जागर चक्र पाणी वाहे.
कावडीने पाणी जागर चक्र पाणी वाहे.
अनन्य भक्ती भावे निळा बंधुजाची पाये, निळा बंधुजाची पाये. ओ वाळू आरती माझ्या स्वामी एकनाथा, ओ वाळू आरती माझ्या स्वामी एकनाथा.
आनंद भक्ती भावे वंदित्याचे पाये, वंदित्याचे पाये, ओ वाळू आरती माझ्या एकनाथा, ओ वाळू आरती माझ्या एकनाथा.
कावडीने पाणी जागर चक्र पाणी वाहे, अनन्य भक्ती भावे निळा बंधुजाची पाहे, ओ वाळू आरती माझ्या स्वामी एकनाथा.
थोडं महिला पुढे पुढे या ना थोडं थोडं पुढे पुढे या.
ना नाथांच्या घरी छत्तीस वर्ष चाकरी केली महाराज. नाथराय एवढे श्रीमंत होते, किती श्रीमंत होते सांगू का? नाथरायांनी गवळणी लिहिल्या काही, ज्ञानेश्वरीचं शुद्धीकरण लिहिलं व तसेच भागवती एकना एकनाथी भागवत लिहिलं व तसेच आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसालाही समजावं यासाठी नाथरायांनी भारुडाची निर्मिती केली. भारुडं कळतात ना राधा अक्का? भारुडं कळतात ना? दोघी नळावर भांडत होत्या ग माय नळाच्या पाण्यासाठी. तिकडून धावून आली मंडी, तिच्या हातात होती गुंडी, तिच्या हातात होती गुंडी. एका टोल्यात पडली मंडी व माय नळाच्या पाण्यासाठी. दहा जणीचा जमला खेळ, नाही कुणी कुणाला मेळ, नाही कुणी कुणाला मेळ. या मिरीनं लावली कळव माय नळाच्या पाण्यामुळं. इथल्या मीराबाई नाही सांगत बरं का, आमच्या तिकडच्या सांगते. आमच्या तिकडे गेल्यावर सांगू तुमच्या इकडच्या. नाथराय एवढे श्रीमंत होते. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
वेडी वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात.
येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, येडी म्हणतात मला, येडी म्हणतात.
दारुगड बाई आता दारुगड बाई, दारुगड बाई आता दारुगड.
दारुगड बाई, दारुगड बाई,
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला,
सत्वर पाहू ग मला भवानी रोडगा वाहीन तुला,
रोडगा वाहीन तुला भवानी आई रोडगा वाहीन तुला,
तुला भवानी रोडगा वाहीन तुला,
रोडगा वाहीन तुला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
रोडगा वाहीन तुला भवानी रोडगा वाहीन तुला.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. नाथरायांना राग अजिबात येत नव्हता हे गावकरी मंडळींना समजले. गावकरी मंडळींनी ठरवले की नाथांना राग आणून दाखवायचाच. पहिला विडा एका ब्राह्मणाने उचलला. तो ब्राह्मण नाथांच्या घरी गेला. असा तसा गेला का? तर नाही, बूट घालून घरामध्ये गेला आणि ज्या पाटावर नाथराय देवाला बसवणार त्या पाटावर जाऊन बसला. तरी सुद्धा नाथरायांना राग आला नाही. नाथराय गिरिजा मातेला म्हणतात, गिरिजा आपल्या घरी पाहुणे आलेले आहेत, त्यांच्यासाठी चांगला गोडधोड पुरणाचा स्वयंपाक कर. त्यावेळेस गिरिजा माता स्वयंपाक करण्यासाठी जातात महाराज. तो ब्राह्मण मनात म्हणतो, आपला पाहुणचार असाच चालू राहणार आहे का? त्यावेळेस थोड्या वेळानंतर गिरिजा माता स्वयंपाक वाढण्यासाठी घेऊन येतात. तर त्यावेळेस गिरिजा माता स्वयंपाक वाढण्यासाठी खाली वागतात. तर त्यावेळेस महाराज तो ब्राह्मण गिरिजा मातेच्या पाठीवर टुनकून उडी मारून बसतो. तरी सुद्धा नाथांना राग येत नाही. नाथराय गिरिजा मातेला म्हणतात, गिरिजा मोठ्याच लेकरू आहे, खळीला आले, चांगलं सांभाळ, त्याला पडू देऊ नकोस. त्यावेळेस गिरिजा माता म्हणतात, महाराज या पाठीला चार चार लेकरं सांभाळायची सवय झाली, अजिबात पडू देत नाही. ते शब्द ऐकताच ब्राह्मणाला पश्चाताप होतो. ब्राह्मण खाली उतरतो व गिरिजा मातेच्या व नाथांच्या चरणावर साष्टांग दंड घातलो घालतो. श्री संतांची ये माथा चरणावरी, श्री संतांची ये माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी. श्री संतांची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी. त्यावेळेस महाराज दुसरा विडा एका मुसलमानाने उचलला. नाथराय ज्या रस्त्याने स्नान करायला जायचे त्या रस्त्यावर एक मोठे चिंचेचे झाड होते. तो मुसलमान त्या चिंचेच्या झाडावर बसला जाऊन. नाथराय स्नान करून आले, तो पान खाऊन थुंकला. परत नाथराय स्नान करून आले, परत पान खाऊन थुंकला. परत नाथराय स्नान करून आले, परत पान खाऊन थुंकला. खरं सांगायचं झालं तर तो मुसलमान नाथांच्या अंगावर एकशे आठ वेळा थुंकला, तरी सुद्धा नाथांनी वर पाहिलं नाही की कोण थुंकला म्हणून. आपला जर विचार केला, एखाद्याची साधी सुधी लात लागली तर आपण पायलीच्या पन्नास शिव्या देतो महाराज. कुणी आर्य म्हणाला की तर आपण त्याला कार्य म्हणतो.
येऊन अंगावरी थुंकला, प्रसाद देऊन मुक्त केला, प्रसाद देऊन मुक्त केला, प्रसाद देऊन मुक्त केला.
येऊन अंगावरी थुंकला, प्रसाद देऊन मुक्त केला, प्रसाद देऊन मुक्त
योनी अंगावरी थुंकला, प्रसाद देऊन मुक्त केला. योनी अंगावरी थुंकला, प्रसाद देऊन मुक्त केला, प्रसाद देऊन मुक्त केला, प्रसाद देऊन मुक्त केला.
यवनांगावरी थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला. मग तो आपला जन्मदाता बाप असला तरी आपण मर्यादा ठेवत नाही. वेळ जर आली तर चार फटके मारून आपण घराच्या बाहेर काढतो. इतका संयम, इतकी शांती आपली असती. पण इतका संयम, इतकी शांती की तो गृहस्थ खाली उतरला व नाथांच्या चरणावर.